उमेद विभाग स्वतंत्र करा कंत्राटी महिला कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करा तसेच शासकीय सेवांमध्ये महिलांना समाविष्ट करून घ्यावे अशा विविध मागण्यांकरता येवल्यातील उमेद पदाधिकारी व कर्मचारी महिलांनी तहसील कार्यालय ते पंचायत समिती कार्यालयापर्यंत मोर्चा काढला यावेळी पंचायत समिती कार्यालयावर एक महिला कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली मोठ्या संख्येने उमेद कर्मचारी महिला मोर्चा सहभागी झाल्या होत्या नाव खंडेराव आसवाद मी एवला तालुक्यावर आय पी पदावर कार्यरत असून आमच्या येवला तालुक्यामध्ये चौऱ्याऐंशी उमेद अभियानामध्ये जे चालू आहे ते सर्व या उमेद अभियानावर अवलंबून आहे तर आमच्या शासनाला एकच मागणी आहे की सरकारने आम्हाला कन जे आमचे पदाधिकारी आहे किंवा शासना कर्मचारी आणि शासनाने स्थान आणि उमेद अभियानाला एक स्वतंत्र स्थापन करून देण्यात यावा आज आम्ही पंचायत समिती पर्यंत एक मोर्चा काढण्यात येत असून आमच्या शासनाने एवढ्या मागण्या मंजूर करावा आम्ही त्याच्या करता आमदार खासदार सरपंच ग्रामसेवक एवढ्या सगळ्यांना निवेदन देण्यात दिलेले आहे